नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संत सिंग चव्हाण. मी स्टेशन या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे समाजसेवक, ज्यांची सेवा पार पुणे शहरात, पुणे शहरात तर नाही, प्रथमतः महाराष्ट्रभर यांचं कामकाज आहे. तर तृप्तीपंथी असूनही ह्यांची जी कामगिरी आहे, तर ही व्यक्ती जी आहे तर सर्वांसाठी कामं करणारी व्यक्ती आहे. तर ह्यांचे विचार आणि ह्यांच्याशी संवाद करूया, ह्यांचे संपर्क साधूया. प्रथमतः आपलं नाव काय?
सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. माझं नाव डॉक्टर आम्रपाली मोहिते, तृतीयपंथी समाजसेविका. सगळीकडे मला सप्तरंगी आई म्हणून ओळखलं जातं. आज आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजाशी संघर्ष करून समाजासाठी काहीतरी करायचं आहे, समाजाप्रती आपलं जे दायित्व आहे ते पूर्ण करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. माझी एक संस्था आहे, सावली सोशल फाउंडेशन संस्था, आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मी समाजाप्रती माझं कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करते.
आपण ह्या समाज कार्य करताना तर आपल्याला किती अडचणी वगैरे येतात, तर त्या समोर जायला लागतात, तर त्या संदर्भात काय चर्चा करणार आपण?
बघा, अडचणी सर्वांनाच येत असतात, पण त्या अडचणीवर मात करून त्याच्यावरती बाहेर येऊन, त्याच्यावर ओव्हरकम होऊन त्याच्यावरती प्रभुत्व मिळवणं हे महत्त्वाचं असतं. कारण की संविधानामध्ये आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे नागरिक या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. त्या आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये मी सामावली गेलेली आहे. तर सर्वसामान्य जे स्त्री पुरुष जे लोक आहेत त्यांना जे अधिकार आणि कर्तव्य आहेत तेच अधिकार कर्तव्य मलाही लागू आहेत. तर मी समाजापेक्षा मी देशाची मीही नागरिक आहे, मी इतरांप्रमाणेच समाजाचा एक घटक आहे, मी वेगळी नाही आहे. ही गोष्ट वेगळी आहे की समाजामध्ये आपल्या अस्तित्वाचा संघर्ष करावा लागतो. तो संघर्ष करून, समाजाशी दोन हात करून, समाजाशी लढून आज मी समाजासाठी काहीतरी छोटासा एक प्रयत्न करते. ते म्हणतात ना, जेव्हा जंगलामध्ये आग लागतीये तेव्हा बघायची भूमिका न घेता एक चिमणी बनून ते आग विझवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. आज पुण्यामध्ये जे पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर जिल्हा, पर गाव, परदेशातून लोक इथे शिक्षणासाठी येतात. परंतु असेही काही लोक आहेत जे रस्त्यावरती, सिग्नलवरती भीक मागतात, परिस्थिती नसल्यामुळं ते शिकू शकत नाही. अशा मुलांना शिकवण्याचं मी काम करते. पुण्यात 6 ठिकाणी माझ्या फुटपाथ शाळा चालतात. ज्या मुलं शाळेत जाऊ शकत नाही त्यांना मी शाळेत आणून, शाळेच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचं शिक्षण पूर्ण करून हे मागणारे हात देणारे हात घडवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. पुण्यामध्ये 6 ठिकाणी आपल्या शाळा चालतात. त्याचप्रकारे जे फुटपाथवरती जे मुलं असतात, जे बेघर लोक मुलं, तर त्यांचं आरोग्य उत्तम राहावं त्यासाठी आपलं रोजचं 50 लिटर दूध असतं. त्याचबरोबर ससून रुग्णालय या परिसरामध्ये जे पेशंट्स असतात, जे उपचारासाठी इथे येतात, ज्यांची आर्थिक परिस्थिती नसते, तर अशा पेशंटच्या नातेवाईकांची जेवणाचे हाल होऊ नये म्हणून आपलं त्यांच्यासाठी रोजचं जेवण असतं. त्याचप्रकारे मी दिव्यांग बांधव, तृतीयपंथी, देहविक्री करणाऱ्या महिलांसाठी काम करते. दिव्यांग बांधवांना कुबड्या, व्हीलचेअर, कृत्रिम हातपाय, त्याचप्रकारे आर्टिफिशियल लेग्स बसवणं, त्याच्यानंतर त्यांना पेन्शन चालू करणं, त्यांना रोजगार वगैरे उपलब्ध करून देण्याचं मी काम करते. लोक म्हणतात की तृतीयपंथी काम करू शकत नाहीत. आतापर्यंत 196 लोकांना मी व्यवसाय वगैरे टाकून दिलेत. कुणाला हातगाडी, कुणाला भाजीपाल्याचा व्यवसाय असे टाकून दिलेले आहेत. मी आतापर्यंत 137 मुलांची शाळेची फीस मी भरली आहे. रस्त्यावरती टाळ्या वाजवून पैसे जमा करून, ते पैसे जमा करून ते मुलांची शाळेची फीस मी आतापर्यंत भरलेले आहे. माझा वृद्ध सखा उपक्रम चालतो. ज्या आजी आजोबांना कोणी सांभाळत नाही त्यांना सांभाळणं, बीपी शुगरच्या गोळ्या, हिअरिंग मशीन, कृत्रिम हातपाय बसवणं, त्याचप्रकारे त्यांना नाही का मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हिअरिंग मशीन्स देणं, ह्या गोष्टी मी करत असते. मी व्यसनमुक्तीसाठी काम करत असते. व्यसन हे भारताच्या तरुण पिढीला लागलेले एक कीड आहे. या व्यसनापासून मुलांना परावृत्त करून त्यांना चांगल्या मार्गावर लावण्याचा मी छोटासा प्रयत्न करते. मी महिला सक्षमीकरणासाठी काम करते. त्याचप्रकारे मी कॉलेजमध्ये माझ्या जेंडर इक्वलिटीवरती लेक्चर्स असतात. थोडक्यात मी तृतीयपंथी आहे म्हणून मी तृतीयपंथ्यांसाठी काम करत नाही, मी वेदनांसाठी काम करते. वेदना वेदना असतात, मग ते स्त्री, पुरुष, तृतीयपंथी किंबहुना प्राणीमात्रांच्या सर्वांच्या समान असतात. तर त्या वेदनांवरती, जखमांवरती मरम बनण्याचा मी एक छोटासा प्रयत्न माझ्या परीने करत आहे. आज आपण बघतो की ज्या घरामध्ये गरिबीचा अंधकार असतो तो किती भयंकर असतो याची कल्पना कोणी करू शकत नाही. अशा अंधकारमय घरामध्ये आपल्या आयुष्यातील एक मूठभर उजेड नेऊन त्या त्या घरामध्ये प्रकाश देण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. कारण की या जगामध्ये जेव्हा आपण आलेलो आहे तर समाजासाठी आपलं काहीतरी कर्तव्य आहे, आपलं देणं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ते देणं देण्याचा मी प्रयत्न करते. आज आपल्या महापुरुषांनी स्वतःचा देह झिजवला आणि ते इतरांसाठी जगले म्हणून तर त्यांना निरंतर चिरंतर आपण वंदन करतो. तर आज सगळ्या ठिकाणी मला सप्तरंगी आई म्हणून ओळखलं जातं. निसर्गाने म्हणतात ना की मी प्रथम तर मी स्वतःला तृतीयपंथी समजत नाही, मी स्वतःला एक विशेष स्त्री समजते. विशेष स्त्री म्हणजे मी जन्मतः स्त्री नाही आहे. मी समाजाशी लढून, निसर्गाशी लढून, कुटुंबाशी लढून, किंबहुना स्वतःशी लढून संघर्षातून हे स्त्रीत्व मी प्राप्त केलेले आहे. आणि निसर्गाने माझा देवकी बनण्याचा अधिकार जरी हिरावून घेतला असेल, मला गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरी मी हजारो लेकरांची आई झालेली आहे. निसर्गाने माझा देवकी बनण्याचा अधिकार जरी हिरावून घेतला असेल तर मी यशोदा बनून हजारो लेकरांचा मी सांभाळ करते. तर आई पण हे एखाद्या जेंडरपुरतं मर्यादित नसतं. आई आई असते आणि आई ही एक भावना असते. म्हणून तर त्या पंढरीच्या विठ्ठलाला आपण विठू माऊली म्हणतो. आणि या प्रकारे मी माझं एक दिन म्हणतात ना की आयुष्य एकदा झटक्यात संपवण्यापेक्षा त्या चंदनापरी झिजून इतरांच्या आयुष्यामध्ये सुगंधी दरवळ निर्माण करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते.